ठरलं तर मग या मालिकेच्या दहा मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता कारस्थानी प्रियाचा कारस्थानी भूतकाळ सगळा सगळा अश्विनच्या समोर आलेला आहे. प्रियाची एक चुकी आणि अश्विनला नालायक प्रियाचं खरं रूप, ही तन्वी खोटारडीचं खरं रूप समोर आलंय. आणि मग अर्जुन आणि सायली यांनी सगळे पोलीस रेकॉर्ड काढत जे सत्य समोर आलंय त्या सत्यानुसार जबरदस्त खुलासा झालेला आहे. या खुलासामध्ये तीन महत्त्वपूर्ण घटना बाहेर आल्यात. सगळ्यात म्हणजे विलासला जेलमधून सोडवण्यासाठी बेल देणारा हा दुसरा तिसरा कोणी नाहीये, तो महिपती आहे. आणि हे शोधत असताना खोट्यारड्या तन्वीचं सुद्धा आता बिंग फुटतंय. त्यात जेलमध्ये असलेल्या साक्षीला कशा मरण यातना भोगायला लागतायत आणि तिची तीन महिन्याची कस्टडी जन्मठेपेमध्ये कशी तब्दील होणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. अर्जुन आणि सायली मधुभाऊंना ज्या वेळेला जानकी ऋषिकेशकडे घेऊन चाललेले असतात, मधुभाऊ चिडचिड करत बाथरूमला जायचं आहे म्हणून कारमधून खाली उतरतात आणि तीच संधी साधून महिपतची माणसं आता इकडे मधुभाऊंना ट्रकने उडवायला लागतात. पण तोपर्यंत जानकी आणि ऋषिकेश तिकडे पोहोचतात आणि जानकी मधुभाऊंचा जीव वाचवते. आणि त्याच वेळेला अर्जुन आणि सायली सुद्धा मधुभाऊंसाठी जे नारळ पाणी घेण्यासाठी उतरलेला अर्जुन आणि गाडीमधली सायली दोघं धावत पळत आता मधुभाऊंकडे येतात. आणि आता ऋषिकेश, जानकी आणि अर्जुन, सायली चौघजण, मधुभाऊ काय झालं आणि कोण होती ही माणसं, यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता तो ट्रक चालवणारा माणूस पुढे जाऊन थांबतो आणि काय रे, ही कोण आली मध्येच वाचवण्यासाठी? यावर दुसरा माणूस म्हणतो, हे बघ, सध्या इथं थांबणं खूप धोक्याचं आहे. जर त्या माणसांनी पाठलाग करून आपलं सत्य शोधून काढलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे आपण इथून निघून जाऊया. असं म्हटल्यावरती दोघं जण ताबडतोब तिकडून निघून जातात. ज्या वेळेला दोघं जण निघतात त्यावेळेला जानकी म्हणते, अगं सायली कोण होते ते? त्यावरती मधुभाऊंना अर्जुन नारळ पाणी देतो आणि तुम्ही शांत व्हा बरं सांगतो. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, महिपत शिकरेची माणसं आहेत, जी महिपती शिकरेची माणसं मधुभाऊंचा जीव घेण्यासाठी इकडे आलेली होती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, हो, त्या खुनाच्या केसमध्ये महिपत शिकरेने यांना अडकवून आपल्या मुलीला बचाव करण्यासाठी हे सगळं नाटक करण्यासाठी केलेलं आहे. यावरती आता इकडे चिडलेला ऋषिकेश म्हणतो, एकदा का त्यांना सापडू दे, मग मी त्यांना कशी अद्दल घडवतो ती बघ, मला एकदा ते सापडू दे महिपत शिकरे. यावरती जानकी म्हणते, मधुभाऊ तुम्ही शांत व्हा बरं. यावरती मधुभाऊ चिडतात, काय चाललंय तुमचं, तुम्ही माझी इतकी काळजी करायचं कारण काय आहे? काय मी लहान आहे का? मी कुकुल बाळ आहे का? बाद झालं माझी काळजी करणं. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ अहो असं काय करताय, मी तुम्हाला एकट्यांना कुठेही जाऊ देऊ शकत नाहीये. मधुभाऊ चिडतात आणि मी कुठेही येणार नाही, माझं जे काय व्हायचं असेल ते सगळं सगळं होऊ दे, पण मी कुठे येणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगते, अगं सायली तू तरी समजूतदारपणाने घे, ते चिडलेत ना. यावरती जानकीवरतीच मधुभाऊ चिडतात आणि मी काय चिडचिड करतोय का? यावरती सायली म्हणते, नाही हो मधुभाऊ तसं नाहीये, आम्हा मुलींना पण तुमची सेवा करण्याचा मौका द्या ना, तुम्ही माझ्या घरी चला, हे दोघं जण तुम्हाला आमच्या घरी घेऊन येत होते की नाही, आमचंच ठिकाण सुखरूप आहे की नाही तुमच्यासाठी. मग सायली सांगते, पुढचे सात दिवस मधुभाऊ तुझ्याकडे. आणि निघताना मधुभाऊंच्या खांद्यावरती डोकं ठेवत आता सायली हमसाहुमशी रडायला लागते. सायली या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंपासून लांब जात असते आणि तिला काळजी वाटत असते. आता ऋषिकेश आणि आता जानकी सांगतात, काळजी करू नकोस सायली, आमच्याकडे सुखरूप आहे मधुभाऊ, असं म्हणत ते आता निरोप घेतात. मग अर्जुन आणि सायली मधुभाऊंचा निरोप घेऊन आपल्या घरी यायला निघतात. त्याच वेळेला मिशन फेल गेलं हे सांगण्यासाठी ते ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर आणि मारेकरी इकडे येतात आणि ट्रक ड्रायव्हर मारेकरी आल्यावरती महिपत चिडतो आणि तुम्हाला एक सुद्धा साधं काम करता येत नाही आहे का, तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्याला सोडून आलात असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगतात, नाही हो सर, ते लोक जाम विचित्र आहेत, ते लोक आहेत ना त्यांचं ती कोण एक बाई मध्ये आली. त्यावर ते महिपत म्हणतो, हो का, ती बाई मध्ये आली आणि तुमचं काय, तुम्ही या सगळ्यामध्ये काय बांगड्या भरल्या होत्या का हातात, काय केलं तुम्ही? यावरती आता इकडे तुम्हाला दोघांना पण मारून टाकलं पाहिजे. त्यावरती आता ती माणसं सांगतात, अहो सर आम्ही काय करू शकणार. यावरती महिपत सांगतो, जे कुणी मध्ये आलं होतं ना त्यांना सुद्धा मारून टाकायचं की. यावरती आता प्रिया सांगायला लागते, तुम्हाला काय हे सगळं सोपं वाटतं का? तुम्ही मला सांगा बरं की या सगळ्यामध्ये या गोष्टी करणं शक्य आहे का? अहो तुम्ही इतक्या लोकांचे खून असे सहजासहजी करायला लागलात तर कदाचित या सगळ्यामध्ये ना म्हणजे तुमच्यापर्यंत अर्जुन सुभेदार पोचेल आणि तुमचेच तुकडे तुकडे करेल. असं म्हटल्यावरती आता इकडे चिडलेला असतो महिपत, तो रागारागाने पाहायला लागतो आणि रागारागाने पाहत महिपत या सगळ्यामध्ये आता एकदम प्रियाला चांगलं स्टशन देतो. प्रिया म्हणते, नाही नाही तसं नव्हतं मला काही म्हणायचं, पण अर्जुन सुभेदार ह्याला आत्तापर्यंत समजलं असेल की तुम्ही त्यांच्या म्हणजे मधुभाऊंच्या मरणाचा प्लॅन केलाय, मग जर का त्यांना समजलं असेल तर या सगळ्यामध्ये आता तो तुमच्यापर्यंत पोहोचला तर. आणि प्रिया पण या गोष्टीचा विचार करायला लागते की हे तर म्हणजे जर का आता अर्जुनला समजलं की या सगळ्यामध्ये आता महिपतने हे सगळं केलंय आणि तो माझ्यापर्यंत पोहोचला तर नाही नाही अर्जुन माझ्यापर्यंत पोहोचायच्या आधी मलाच काहीतरी करायला पाहिजे. इकडे महिपतच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन चालू असतो. तोपर्यंत अर्जुन आणि सायली दोघं जण घरी जायला निघतात. इकडे आता प्रिया फोन करून काही गुंडांना बोलवते आणि ती विचार करते, मला जर अर्जुनपासून वाचायचं असेल तर या सगळ्यामध्ये एकच माणूस मला वाचवू शकतो आणि त्या माणसाचाच वापर करून मला जायला पाहिजे, ते म्हणजे आता सुभेदारांच्या घरामध्ये. सुभेदारांच्या घरामध्ये जोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत या सगळ्यामध्ये मला आता काहीच खरं नाहीये. सुभेदारांच्या घरात जेव्हा मला एंट्री मिळेल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने माझा प्लॅन यशस्वी होईल. तोपर्यंत अर्जुन आणि सायली दोघं जण जात असतात आणि दोघं जण एकाच वेळेला केसबद्दल विचार करत बोलायला लागतात. जर का आपल्याला ही केस सॉल्व्ह करायची असेल तर आपल्याला वेगळ्या पद्धतीने विचार करायला पाहिजे. सायली सांगते, सर मला पण एक्झॅक्टली हेच वाटतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, बघा म्हणजे कसं आहे ना, विलासला क्रिमिनल बॅकग्राऊंड असणार आहे. या विलासचं खूप मोठं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे आणि त्याचा महिपत सोबत पण संबंध असण्याची शक्यता आहे. पण मला एक गोष्ट कळत नाहीये, ते दोघं जण म्हणजे जर विलास हा महिपतचा माणूस असेल आणि मधुभाऊंच्या म्हणण्यानुसार साक्षी पण तिकडे होती, तर मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये साक्षी आणि महिपत म्हणजे साक्षी आणि विलास हे दोघं सोबतच गेले असतील. जर साक्षी आणि विलास हे दोघं जण सोबत गेलेत, मग तुम्ही एक गोष्ट मला विचार करून सांगा की या सगळ्यामध्ये साक्षी विलासचा खून का करेल एका कागदासाठी, आणि मुळातच ते कागद आणण्यासाठी ते तिकडे का गेले असतील? मला तुम्ही सांगा, जोपर्यंत कागदाचं ऑफिशियल सगळं होत नाही किंवा या सगळ्यामध्ये कागद आता पूर्णपणे रजिस्टर होत नाहीत तोपर्यंत नावावरती त्यांच्या आता घर झालंच नसतं ना, म्हणजे आश्रम, मग नुसते कागद घेऊन ते काय करणार होते आणि कागदासाठी विलासचा खून करून काय करणार? आता एक केसला वेगळीच दिशा मिळालेली असते. तोपर्यंत प्रिया इकडे काही गुंडांना सांगते की आता इकडे डॉक्टर अश्विन येतील आणि त्यांच्यासमोर तुम्ही मला मारायचं आणि मी जे डायलॉग सांगितलेत ना ते डायलॉग बोलायचे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ते लोक अश्विन येण्याची वाट पाहतात. ज्या रस्त्यावरून अश्विन येत असतो त्याच रस्त्यावरती हे प्रियावरती हल्ला करतात. अश्विन ते पाहतो आणि धावत पळत सोडा ए सोडा, तर ती सांगत असते मला सोडा मला सोडा. त्याच वेळेला अश्विन धावत पळत तिकडे पोहोचतो. अश्विन ज्या वेळेला तिकडे धावत पळत पोहोचतो त्याच वेळेला ते गुंड सांगतात, काय ग हा कोण आहे, हा तुझा नवीन आयटम आहे की काय, या नवीन आयटमला ठेवलंस की काय? यावरती अश्विन म्हणतो, ए तिच्या पास्ट लाईफ बद्दल तुला काय माहिती, तुला काय माहिती की या सगळ्यामध्ये तिचं पास्ट लाईफ काय होतं, तू कशा पद्धतीने हे सगळं बोलू शकतेस? असं म्हटल्यावरती आता मात्र ते गुंड तिकडून पळून जातात. इकडे आता सांगायला लागतो. लगेच सायली सांगायला लागते की जर पेपर त्यांना उपयोगाचे नव्हते व नुसते पेपर घ्यायला ते का आले होते? यावरती अर्जुन सांगतो, मी सांगू का, मला या सगळ्यामध्ये आत्ता कळलं की आत्ता जो काही प्लॅन महिपत करत होता ना, मला असं वाटतंय की हाच प्लॅन हाच प्लॅन त्यावेळेला त्याचा होता. म्हणजे ते पेपर चोरायचे, ते पेपर चोरून मधुभाऊंची खोटी सही घ्यायची, खोटी सही घेऊन मधुभाऊंना या सगळ्यामध्ये अडकवायचं आणि मग मधुभाऊंना मारून टाकायचं असं त्याला म्हणायचं. सायली म्हणते सर सर बोलू नका. आत्ता एक प्लॅन अर्जुनच्या लक्षात आलेला असतो की त्यावेळेला सुद्धा पेपर चोरून मधुभाऊंची द त्याच्यावरती सही घ्यायची रजिस्ट्रेशनच्या कॉपीवरती आणि मग मधुभाऊंना संपवून ते आश्रम मधुभाऊंनी आपल्या नावे केले असं दाखवायचा प्लॅन असतो. आता एक क्लू मिळालेला असतो, दुसरा क्लू मिळणं अजूनही बाकी असतं. इकडे तोपर्यंत आता प्रिया सांगत असते, तुला कसं माहिती, बघितलंस अश्विन, बघितलंस, यांनी माझी सगळी जन्मकुंडली शोधून काढले आणि मग ह्यांना कळलं की माझ्यासोबत कोणी लग्नच करू शकत नाही, तर मला हा म्हणाला की कोणीही तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही तर आम्ही तुझ्यासोबत लग्न करू असं म्हणून तो मला मारण्यासाठी आला होता. असं म्हटल्यावरती आता मात्र अश्विन चिडतो, त्यांना आता बेदम मारायला लागतो. प्रिया म्हणते असं मारून काय करशील तू, कारण खरं सांगायचं तर ते लोक काही खोटं बोलत होते का, ते खरंच बोलत होते ना. या सगळ्यामध्ये जर का त्यांनी आता माझं सगळं हे बघितले, दोनदा माझं लग्न मोडलंय आणि मग तिसऱ्यांदा मी नवीन मुलासोबत आहे, तर असंच वाटतं मला जगायचं नाही, मला जगायचं नाही, मला जगायचं नाही म्हणत ती एका आता याच्या खाली म्हणजे एका स्कूटरच्या खाली येऊन जीव द्यायला लागते. आता या स्कूटर खाली येऊन हिचा जीव जाणार असतो. त्यानंतर अश्विन तिला बाजूला खेचतो. अश्विन ज्या वेळेला बाजूला खेचतो त्यावेळेला प्रिया आता रडायला लागते आणि प्रिया म्हणते, अश्विन तू का वाचवलंस मला, मला वाचवण्याची काय गरज होती तुला. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मला अजून एक गोष्ट खटकते की जर का विलास हा जेलमध्ये गेला असेल आणि विलास जेलमध्ये गेल्यावरती त्याला इतक्या वेळा सोडवलं असेल, त्याला इतक्या वेळा जामीन मिळाला असेल, मग जर या सगळ्यामध्ये महिपतचा आणि त्याचा संबंध काडी मात्र जरी असला ना तर कधीतरी महिपत त्याला जामीन द्यायला किंवा सोडवायला किंवा काहीतरी महिपतचा कुणी माणूस हे कुणीतरी गेला असेलच ना. आता या सगळ्याचा आपण शोध घेतला पाहिजे असं म्हटल्यावरती आता दुसरा क्लू मिळतो. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, हो सर मला सुद्धा हेच वाटते की इतके आत्ता सुद्धा या केसच्या संदर्भातच आपले पेपर मिळवण्यासाठी कदाचित आता महिपतने त्याला बाहेर काढलं असेल तर तो क्लू जर आपण शोधला तर महिपतचा या केसच्या संदर्भात खूप मोठा हात असू शकेल हे आपण शोधून काढतो. आपण पोलिसांच्या सोबत बोलून हा सगळा रेकॉर्ड जर का बाहेर काढला तर या रेकॉर्डनुसार आपल्याला समजेल की कदाचित या सगळ्यामध्ये महिपत आणि विलासचा हात होता. यावरती अर्जुन म्हणतो, आता कसं बोललात तुम्ही, आता खऱ्या अर्थाने शोभलात. अर् ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांची बायको. खऱ्या अर्थाने तुम्ही आता या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार यांची बायको आहात असं म्हटल्यावरती सायली आता गालातल्या गालात हसते. सायलीची कळी खुलते आणि सायली या सगळ्यामध्ये आता अर्जुनकडे पाहतच बसते. तोपर्यंत इकडे आता दोघं जण निघतात. इकडे प्रिया सांगत असते, तू सांग मला अश्विन, माझं काय चुकलं, माझं काय चुकलंय, मी या सगळ्यामध्ये काय केलंय, म्हणजे जर का माझी काय चुकी आहे, दोनदा माझं लग्न मोडलं आणि मला या सगळ्यामध्ये लग्न मोडल्यानंतर माझ्या बाबतीत ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या त्यात माझा दोष आहे का? माझं लग्न मोडलं म्हणून घरात कुणीही उठसूट सगळ्यांनी माझा फायदा घ्यायचा का? म्हणजे खरीच आहे ना पण गोष्ट, तो माणूस जे काही बोलला ते सुद्धा खरंच आहे ना. म्हणजे आता माझ्यासोबत लग्न कोण करणार? मी अशी दोनदा लग्न मोडलेली मुलगी म्हणजे मीच कॅरेक्टरलेस आहे असंच लोक समजतील ना. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, हे बघ तन्वी, तू वेड्यासारखा विचार करतेस, वेड्यासारखं काहीतरी बोलू नको. यावरती प्रिया आता सांगायला लागते, नाही अश्विन, कोण करणार लग्न, तू सांग कोण करणार लग्न. असं म्हटल्यावरती अश्विन आता गप्पच बसतो. प्रियाला त्याच्या तोंडून हेच वदवून घ्यायचं असतं की मी तुझ्यासोबत लग्न करेन, मी तुझ्यासोबत लग्न करेन, पण तो काही बोलत नसतो. आणि त्यामुळे मग आता इकडे प्रिया म्हणायला लागते, तू मला खरंच सांग, चांगला चांगल्या घरचा मुलगा माझ्याशी कुणीतरी लग्न करू शकेल का? आता हे सगळं चालू असताना अर्जुन सायली त्याच रोडने चाललेले असतात आणि अर्जुन सायली ह्यांचं केसबद्दलचं डिस्कशन चालू असतं. ज्या वेळेला दोघं जण केसबद्दल डिस्कशन करत असतात त्याच वेळेला अर्जुन सांगत असतो, हे बघा, दोन महत्वाचे क्लू आपल्याला मिळालेत. एक म्हणजे त्याला पेपर का हवे होते, पेपर का हवे होते हे जरी समजलं असलं तरी सुद्धा पेपर का हवे होते यापेक्षा महत्वाचं त्याने विलासचा खून का केला असेल, पेपरसाठी, मधुभाऊंना अडकवण्यासाठी? नाही नाही, मधुभाऊंना अडकवण्यासाठी विलासचा खून नाही केलेला आहे. आणि मधुभाऊंच्या म्हणण्याप्रमाणे जर साक्षीने विलासचा खून केलाय तर या सगळ्यामध्ये साक्षी विलासचा खून करण्यासाठी कारण काय, का काय घडलंय काय नाही घडलंय, सगळ्या सगळ्या गोष्टी आता इकडे अर्जुनच्या डोळ्यासमोर येतात आणि याचं उत्तर एकाच ठिकाणी सापडणार, ते म्हणजे पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनला हे उत्तर सापडू शकतं आणि पोलीस स्टेशनला गेल्याशिवाय पर्याय नाही, ही गोष्ट आता त्याच्या लक्षात येते. हे सगळं झाल्यावरती मग दोघं जण पुढे जात असताना अर्जुनचं लक्ष साधारण एका साईडला जातं आणि त्याला दिसतं की तिकडे अश्विन आहे आणि तो गाडी पुढे आणतो. गाडी पुढे आणल्यावरती तो सायलीला सांगायला लागतो, आत्ता जस्ट मी पास होताना अश्विनला पाहिल्यासारखं मला वाटतंय. सायली म्हणते, तुमचा भास होता का? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, नाही नाही, माझा भास वगैरे काही नव्हता, मी खरंच अश्विनला पाहिलं. असं म्हटल्यावरती तो आता विचार करतो, गाडी रिव्हर्स घेऊन मी पाहतो की तो अश्विन आहे का. तोपर्यंत प्रिया इकडे सांगत असते, अश्विन बोल ना, अश्विन बोल ना, कोण करेल माझ्यासोबत लग्न, कोण करेल माझ्यासोबत लग्न, अश्विन तू मला सांग ना. असं म्हणत आता इकडे प्रिया ओरडत असताना अश्विन म्हणतो, तन्वी मी करेन तुझ्यासोबत लग्न. हेच उत्तर आता इकडे प्रियाला अपेक्षित असतं. त्यावरती प्रिया म्हणते, खरंच अश्विन तू माझ्याशी लग्न करशील? खरंच अश्विन तू माझ्याशी लग्न करशील? अश्विन म्हणतो, हो तन्वी, मी तुझ्याशी लग्न करीन. प्रिया आता खूपच खुश होते आणि तिला अर्जुन सुभेदार यांच्यापासून वाचण्यासाठी किंवा या केसपासून वाचण्यासाठी किंवा महिपतच्या रागापासून सुद्धा वाचण्यासाठी एकमेव व्यक्ती दिसत असते आणि ती म्हणजे अश्विन. अश्विनने होकार दिलेला असतो. तोपर्यंत अर्जुन आणि सायली अश्विनच्या दिशेने आता पुढे पुढे एक पाऊल टाकत येत असतात. त्याच वेळेला आता इकडे अश्विन तिला सांगतो, हे बघ आत्ता इकडे थांबणं योग्य नाहीये, आपण आत्ताच्या आत्ता इथून निघूया असं म्हणत मग मात्र अश्विन तिला घेऊन जातो आणि तितक्यात अर्जुन सायली तिकडे येतात. पाहतात तर काय, अश्विन दिसल्याचा बहुतेक भास झाला असेल असं अर्जुनला वाटतं आणि अर्जुन म्हणतो बहुतेक हा माझा भास असेल आणि अर्जुन तिकडून निघून जातो. सायली म्हणते, सर आपण घरी जाऊया. मग दोघं जण आता घरी जाऊन महिपत आणि विलास या दोघांचं रिलेशन शोधण्याचा प्रयत्न करायला लागतात. तोपर्यंत इकडे आता सायलीला जे इकडे साक्षीला जेलमध्ये टाकलेलं असतं. ज्या वेळेला साक्षी जेलमध्ये असते त्याच वेळेला आता इकडे सगळ्याच लोक तिच्याकडे पाहत असतात आणि सगळी लोक बोलायला लागतात, बघितलं बघितलं, म्हणजे आता ही मुलगी आपल्यासारखीच आहे क्रिमिनल, म्हणजे आपल्यापेक्षा काहीतरी घाणेरडं करून आले खूनबीन, पण पण तरी सुद्धा एक गोष्ट सांगू का, हिने काहीही केलं असलं ना तरी ही आपल्यासारखी आहे, पण ह्या लाली लिपस्टिक लावणाऱ्या पोरी, या महागड्या गाडीत न फिरणाऱ्या पोरी, पण शेवटी गुन्हा केला तर प्रत्येकाची अवस्था हीच होते ना. आता ही आपल्याच सोबत राहणार आहे, आपल्यासोबत जेलमध्ये सडणार, आपल्यासारखी राहणार, आपल्यासारखे कपडे घालणार आणि आपल्यासारखं काम करणार असं म्हणत त्या आता साक्षीला चिडवायला लागतात. त्यावरती साक्षी आता खूपच रागावते आणि नाही नाही मी तुमच्यासारखी नाहीये, मी तुमच्यासारखी नाहीये, माझे वडील कोण आहेत माहितीये तुम्हाला? माझे वडील खूप मोठे बिल्डर आहेत आणि ते मला एक क्षण सुद्धा इथे ठेवू देणार नाहीत, लवकरात लवकर ते मला इथून सोडवतील. हे बघा, तुमच्या नाकावरती टिचून मी आत्ताच्या आत्ता इकडून बाहेर निघणार आहे असं म्हणत ती खूप चिडलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये आता मी इथे राहणार नाही असं म्हणत त्यांना आता मी तुमच्यासारखी नाहीये, मी तुमच्यापेक्षा खूप वेगळी आहे असं आता आरडाओरडा करायला लागते. ते सांगतात, आमच्यापेक्षा आणि तू वेगळी कशी काय ग, तू आमच्यापेक्षा वेगळी? तू आमच्यापेक्षा वेगळी नाहीच आहेस, तू आमच्यासारखीच आहेस, कारण तू पण इथे गुन्हा करून आलीस. मोठी आली बिल्डरची पोरगी, कुठे आहे तुझा बाप? तुझा बाप तुला सोडवायला आला तरी का? बोलव तुझ्या बापाला, बोलव तुझ्या बापाला असं म्हणत आता इकडे ते सगळेजण तिच्यावरती तुटून पडतात आणि तिला आता बापाला बोलवायला सांगतात. पण साई साक्षी चिडते, त्यांच्या अंगावरती धावून जाते. तुम्ही मला अशा पद्धतीने करू शकत नाही, तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने वागू शकत नाही असा आरडाओरडा करत आता इकडे ती येते आणि मग त्या बायका तिच्यावरती राग काढतात. तिला आता हात तिचं तोंड हाताने धरतात आणि जास्त टिवटिव केलीस ना तर या सगळ्यामध्ये तुझी काय अवस्था करू ना ती बघ, असं म्हणत तिला आता ह्या सगळ्यामध्ये त्या पूर्णपणे एकदम नामोहरण करतात. साक्षी रडत बसते, अण्णा कुठे आहात तुम्ही, अण्णा कुठे आहात तुम्ही. तोपर्यंत इकडे आता सायलीला मधुभाऊंचा फोन येतो आणि साऊबाळा तू माझी काही काळजी करू नको, माझी काळजी तू बिलकुल करू नको, मी इथे सेफ आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, जानकी तुमची व्यवस्थितरित्या काळजी घेईल मधुभाऊ, तुम्ही काही चिंता करू नका, पण इथे जसं तुम्ही गडबड केलीत ना मगाशी तसं जानकीला त्रास देऊ नका हा. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही ग साऊ बाळा, मी कुणालाही त्रास नाही देणार असं म्हणत मग आता सायली निश्चिंत होते. मधुभाऊ तिकडे रमलेत म्हटल्यावरती तिला आता आनंद होतो. मधुभाऊ फोन ठेवतात आणि त्यानंतर अर्जुन आणि सायली यांनी आता बोर्ड घेतलेला असतो. बोर्ड घेऊन अर्जुन सायली आता पूर्णपणे त्याच्यावरती सगळी माहिती काढायला लागलेले असतात. ज्या वेळेला अर्जुन आणि सायली ही माहिती काढत असतात त्यावेळेला विलास आणि महिपतीचा जो काही बॅकग्राऊंड असतो तो आधी काढण्यात येतो. विलास आणि महिपती यांची कशी, कुठे, काय ओळख होण्याची शक्यता आहे हे बघण्यात येतं आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आता त्यांची बेल त्याला मिळाली असेल, बेलचे पेपर, आश्रमाचे पेपर, आश्रमाचे पेपर घेऊन नक्की काय केलं जाणार आहे हे सगळं सगळं आता पुढे पुढे एक एक गोष्ट करत आता विचारात घेतले जात असतात. ज्या वेळेला गोष्टी विचारात घेतल्या जात असतात आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन आणि सायली यांची चर्चा होत असते. म्हणजे महिपत आश्रमाचे पेपर, विलास बेलचे पेपर आणि विलासला जामीन मिळवून देणारी व्यक्ती, या तीन गोष्टी जोपर्यंत आपल्याला सापडत नाहीयेत तोपर्यंत काहीच समजणार नाहीये हे सुद्धा आता सत्य समोर येणार असतं. मग आता अर्जुन सायलीला सांगतो, हे जर का आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर ताबडतोब आपल्याला जायला पाहिजे ते म्हणजे पोलीस स्टेशनला. मग दोघं जण पोलीस स्टेशनला जाण्यासाठी ज्या वेळेला दोघं जण पोलीस स्टेशनला येतात त्यावेळेला महिपत ऑलरेडी तिकडे आलेला असतो. महिपतला पाहिल्यावरती अर्जुन आता त्याला सांगायला लागतो, महिपत शिकरे, तू कितीही काहीही करण्याचा प्रयत्न कर, पण तुझी मुलगी तुझी मुलगी या सगळ्यामध्ये इथे कोणत्याही प्रकारे सुटणार नाही म्हणजे नाही. काहीही झालं तरी तुझ्या मुलीला बेल मिळणारच नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत तिकडे असतो आणि आता अर्जुन आणि सायली आतमध्ये जातात आणि अर्जुन सायली सांगायला लागतात की विलासच्या या केसमध्ये आम्हाला खूप महत्त्वाची माहिती तुमच्याकडून हवी आहे. विलास जितके वेळा जेलमध्ये आला, जितके वेळा त्याला बेल मिळाली, बेल देण्यासाठी जामिनासाठी जे काही पेपर तयार करण्यात आले किंवा या सगळ्यामध्ये जे काही पैसे भरण्यात आले, ते कोणी भरले, काय केले, या संदर्भातली सगळी माहिती मला हवी. असं म्हटल्यावरती आता इकडे विलासचे पेपर काढले जातात. विलासचे पेपर काढून मग त्या सगळ्यामध्ये आता अर्जुनच्या हातामध्ये सगळे पेपर येतात आणि आता पोलीस सांगायला लागतात, हे बघा शेवटच्या वेळेला जेव्हा त्याला सोडवण्यात आलं ना त्याच वेळेला शेवटी त्याला जेव्हा सोडवलं त्यावेळेला ते एका नामचित बिल्डरनी त्याची आता हे केलेली आहे, नामचित बिल्डरनी त्याला आता जामीन मिळवून दिलेली आहे. यावरती मग आता अर्जुन म्हणतो कोण आहे तो नामचित बिल्डर? असं म्हटल्यावरती ते सांगायला लागतात तो नामचित बिल्डर म्हणजे महिपत शिकरे. महिपत शिकरेंनी विलासला बेल दिलेली आहे, ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. आणि या सगळ्यामध्ये महिपत आता पूर्णपणे अडकलाय, कारण हेच पेपर विलासला म्हणजे विलासला बाहेर काढणारा महिपत आहे ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी पुरेसे असतात. आता अर्जुनच्या आणि सायलीच्या हातामध्ये जबरदस्त क्लू सापडलेला असतो. अर्जुन आणि सायली या क्लूच्या आधारे आता कशापर्यंत महिपत शिकरेपर्यंत पोहोचणार आणि या सगळ्यामध्ये खोटारड्या प्रियाचं सुद्धा कारस्थान कशा प्रकारे बाहेर येणार या सुद्धा गोष्टी आता लवकरच बाहेर येणार आहेत. येणारे अनेक भाग रंजक होणार आहेत.